शिवाजी महाराज दक्षिण दिग्जला निघालेत, गोळकोंड्याच्या रोखान निघालेत. महाराज पालखीत आहेत, मागं पुढे सैन्य आहे. अचानक महाराजांची पालखी थांबली. महाराजांना काही कळेना. पालखीचा पडदा सरकला, बाहेर बघितलं, रखरखत रणरणत वाळवंट, म्हणजे गोळकोंडा अजून कोसो दूर, मग पालखी का थांबावी? महाराजांनी शिलेदारला विचारलं, पालखी थांबवायचं प्रयोजन? तसा शिलेदार धावत आला. महाराज, गोळकोंड्याचे बादशाह कुतुबशाह स्वतः जातीनं आलेत. महाराजांना आश्चर्य वाटलं, गोळकोंडा तर अजून कोसो दूर, मग बादशाह इथं? महाराज पालखीतनं बाहेर आले, समोर पाहिलं, गोळकोंडाचा बादशाह कुतुबशाह. महाराज नजदीक गेले, गळाभेट घेतली आणि महाराजांनी विचारलं, बादशाहजी आपण इथं? तसा गोळकोंड्याचा बादशाह म्हणाला, महाराज महाराष्ट्राचा जाणता राजा आमच्या मातीत येतोय, त्याची पावलं आमच्या मातीला लागण्या अगोदर त्याच्या पावलाची पायधूळ आमच्या मस्तकाला लागावी म्हणून इथं पवेतो आलो महाराज. अरे कोण गौरव माझ्या राजाचा. एवढाच नाही, या गोळकोंड्याच्या बादशानं महाराजांची पालखी स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि वाजत गाजत त्यांना स्वतःच्या राजधानीत घेऊन आला. आगत स्वागत सत्कार सोहळा झाला आणि गोळकोंड्याचा बादशाह महाराजांना आपला ऐश्वर्य, सामर्थ्य, संपत्ती दाखवत निघाला. महाराज, हा आमचा खजाना, हिरे मोती मानक सोनं नाणं राशी राशी नुसत्या बघत राहिले महाराज. अरे कोण ऐश्वर्य, कोण संपत्ती, कोण खजाना? महाराज, ही आमची अस्त्रशाळा, इथं नानाविध अस्त्र तयार केले जातात. महाराज चकित झाले. महाराज, ही आमची शस्त्रशाळा, इथं वेगवेगळे शस्त्र बनवले जातात. महाराज पाहत राहिले. महाराज, ही आमची अश्वशाळा, इथं जातीवंत घोड्यांची पैदास केली जाते. महाराज बघत राहिले. आणि महाराज, ही आमची हत्ती शाळा. हजारोंच्या रांगेनं उभा असले कर्नाटकी बुलंद आणि बलाढ्य हत्ती नजरेत मावत नव्हते, डोळ्यात ठरत नव्हते. अरे कोण सामर्थ्य, कोण सामर्थ्य. महाराज भारावले, भारावले, पुरते भारावले. आणि महाराजांची ती भारावली नजर बघून गोवळकोंड्याचा बादशाह म्हणाला, महाराज आपल्याकडं सुद्धा आमच्यासारखे असे हत्ती असतीलच की. महाराजांना काय सांगावं कळेना. आमच्या सह्याद्रीच्या निबिड दऱ्याखोऱ्यात हत्तीसारखा अवजड प्राणी चालत नाही. सबब आमच्याकडे हत्ती नाहीत, पण सांगावं कस? आणि खरं आहे बरं, शिवरायांच्या युद्धनीतीमध्ये हत्तीसारख्या अवजड प्राण्याला स्थान नाही. महाराजांकडे फारसे हत्ती नाहीतच. हा, आता शिवचरित्रात हत्तीचा उल्लेख येतो, एकदा येतो. हेनरी ऑक्झंडेन नावाचा इंग्रज अधिकाऱ्यानं तो केलाय. तो शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला रायगडावर उपस्थित होता. तो असं लिहितो की राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराजांची रायगडावरून हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली. पण त्यानं पुढे एक प्रश्न उपस्थित केलाय. तो असं म्हणतो की रायगड म्हणजे गरुडाच्या बसकणीसारखा, वाऱ्यालाही आत शिरता येत नाही आणि मुंगीलाही परंगीशिवाय बाहेर पडता येत नाही, असा बुलंद आणि बेलाग दुर्ग दुर्ग दुर्गम दुर्गेश्वर रायगड. पृथ्वीवर दौलताबाद गड चकोट खरा, पण रायगिरीची सर नाही, त्याहून दशगुणी उंच. पावसाळ्यात कडियावर गवत उगवत नाही, ऐसा चकोट बिकट वाट वहिवाट नाहीच. अरे माणसाला गड चढणं मुश्किल नव्हे, नामुमकिन, अशक्य. माणूस रायगड चढूच नाही शकत. मग माणसाला रायगड चढता येत नाही तर एवढा मोठा बलाढ्य हत्ती महाराजांनी रायगडावर नेलाच कसा? हेनरी ऑक्झेंडेनला प्रश्न पडलाय. आणि खरं आहे हो, रायगड अजून बिकट आहे, अजून नाही चढता येत, माणसाला नाही चढता येत. मग एवढा मोठा बलाढ्य हत्ती महाराजांनी रायगडावर नेलाच कसा? हेनरी ऑक्झेंडेनला अजून उत्तर सुचलं नाही. आता मी सांगतो ते, सोळाशे बासष्ट साली शहाजीराजे कर्नाटकातून महाराष्ट्रात आले. त्यावेळी येतानाच हत्तीची दोन छोटी पिल्लं घेऊन आले. ही पिल्लं छोटी असतानाच रायगडावर नेली, ती मोठीच रायगडावर झाली. त्यामुळे मोठा हत्ती रायगडावर न्यायचा विषयच नाही आला. हेनरी ऑक्झेंडेन भेटला तर त्याला तेवढं सांगून टाका, बाबा असं असं झालंय. पण बाकी शिवचरित्रात हत्तीचा उल्लेख नाही. मात्र गोवळकोंड्याचा बादशाह विचारतोय, महाराज आपल्याकडे सुद्धा आमच्यासारखे असे हत्ती असतीलच की? तसे महाराज म्हणाले, बादशहाजी आमच्याकडं तुमच्यासारखे असे हत्ती नाहीत, मात्र हत्तीसारखी माणसं जरूर आहेत. पण गोवळकोंड्याचा बादशाह त्याच्याही पुढचा, तो म्हणला, महाराज आपल्याकडे आमच्यासारखे हत्ती नाहीत, मात्र हत्तीसारखी माणसं आहेत. मग महाराज त्या हत्तीसारख्या माणसातला एखादा माणूस येताना सोबत आणलाय का? महाराजांच्या शेजारी येसाजी कंक उभा होता. महाराजांनी येसाजीच्या पाठीवर थाप टाकली आणि महाराज म्हणाले, हा त्यातलाच आहे. तसा गोवळकोंड्याचा बादशाह म्हणाला, हा येसाजी हत्तीसारखा, हत्तीच्या ताकदीचा. मग महाराज तुमचा हा येसाजी माझ्या एखाद्या हत्तीशी झुंज खेळेल का? तसा येसाजी सरदिशी पुढे झाला. आज्ञा द्यावी महाराज. आणि महाराजांची इशारा झाली. येसाजी रणमैदानात उतरला. एक मध्यातून बलाढ्य आणि बुलंद हत्ती सामन्याला, नजर विकार नेत्र जरी त्याचा कर्ण कर्कश चित्कार घुमला आणि माणसाच्या कान ठळा बसला. ए ए ए ए ए ए ए ए वेडे येसाजी, नको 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 पुढं, ए हे ए चल फिर माघारी, मरशील फुका. पण येसाजी पुढे झाला होता. हत्तीचा सामना करा टाकला होता. हत्तीचा चित्कार पुन्हा घुमला, सोंड फिरली, सोंडेत येसाजी अडकला. गर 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 माणसाने मिटल्या डोळे, संपला येसाजी. पण त्याच विद्युलता चमकावी तसा येसाजी फिरला होता. आकाशातून चुडाला होता. समशेर तळपली होती. साप एक बेभान भयानक चित्कार घुमला होता आणि सोंड छटला, हत्ती ढासळला होता. येसाजीच्या समशेरीतून फक्त रक्त रक्त नितळत होत. महाराष्ट्राच्या हत्तीनं कर्नाटकच्या हत्तीचा पराभव केला होता. येसाजी जिंकला होता. त्याचं ते आरसपानी शौर्य बघितलं आणि गोवळकोंड्याचा बादशाह भारावला. सामने आला, स्वतःच्या गळ्यातला मोत्याचा कंटा काढला, येसाजीच्या पुढे धरला. हे घ्या, हे घ्या, हे घ्या तुमच्या बहादुरीचं बक्षीस. तसा येसाजी सरदिशी मागं सरला आणि बादशाला म्हणाला, आमचं कौतुक करायला आमचे महाराज समर्थ आहेत.
दुसऱ्याच्या कौतुकाची थापही मावळ्याने कधी आपल्या पाठीवर पडू नाही घेतली. निष्ठा याचं नाव. ही निष्ठा जिथं जिवंत असते तिथं अस्मिता जिवंत असते. ही निष्ठा जिथं जिवंत असते तिथं स्वाभिमान जिवंत असतो. ही निष्ठा जिथं जिवंत असते तिथं राष्ट्र जिवंत असतं. शिवरायांनी निष्ठा घडवल्या, नव्हे नव्हे शिवरायांनी राष्ट्र घडवलं.